घ्या गोड बोला, हजार हजार रुपये द्या. तुझं शुभेच्छा जरा मोठं होतं पण मकर संक्रांती गेल्या हिला पण हळदी कुंकू लावले. छान आहे आमची. बरोबर कॅमेऱ्यात पुरी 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 श्रीखंड श्रीखंड आम्रखंड आम्रखंड लावून आल्यात भगवती माथ्याला. तर गाईज आज बघा नैवेद्य आहे मस्तपैकी पुरी भाजी. आता ह्याने पुऱ्या लाटायला तयारीत लागणार आहे. ह्याने आता लावून आल्यात भगवती माथ्याला. आणि तिकडे भाजीचं सुरू आहे. आता बटाट्याची भाजी पण होणार आहे. इथं बटाटो शिजू घातलाय ठेवले. तर चला आणि जेवण काय काय होते तुम्हाला दाखवतो. तर गायज फायनली काम चालू झाले पुऱ्या बनवायचं. फक्त एक काम बाकी आहे महत्त्वाचं म्हणजे खायचं आणि पोटात घालवायचं. <laughs> तर आता पुरी बनवायला मस्त मस्त गरम गरम. हे बघा किती भारी इथं तळाय सुरू आहे आता. आणि ह्याच्यानंतर काय बासुंदी
बासुंदी आपण तयार आणली.
तयार आणल्या काय? हां, बासुंदी तयार आणल्या आणि बटाटूची भाजी असणार आहे. कसं रेडी होते काय होते ते तुम्हाला प्लेट तयार झाल्यावर दाखवतो. बघा बटाटूची भाजी आहे आणि पुरी आणि बासुंदी. तर आत्ता माझं जेवण फुल झालं, पण आता बासुंदी मला एक्स्ट्रा पाहिजे, त्यामुळं सगळेजण मम्मी पर सगळ्यांना द्यायला लागल्या. सो आता मी सगळेजण पितो आम्ही बासुंदी. पण या मस्तपैकी यमी बासुंदी प्यायला आणि बटाटे भाजी पुरी भाजी खायला. तर सुरू आहे यांचं जोगींचं जेवायचं. बटाटे भाजी पुरी आणि हिला बासुंदी आवडत नाही म्हणून बासुंदी घेतली नाही अनन्यानं. आणि इकडे बघा इथं पण चालू आहे. आता जेवण झालं हिचं है ना. आणि मुलांना चारलं. आता येता जाता विहान बासुंदी तेवढं प्यायला आणि दाखवते बघा. दुधू बोर्डवालं दुधू <laughs> बासुंदी. आणि चेहरा बघ किती भारी क्यूट दिसते असं. <laughs> तर या तुम्ही पण काय जेवाय.
या जेवायला.
मस्त झाले काय बटाटे भाजी
मस्त, एक नंबर झालं. छान झालं.
बासुंदी कशी झाल्या?
छान झालं.
तू बटाटे भाजी तू केल्यास ना है ना, त्यामुळे तुला विचारणार नाही का ते. तर बासुंदी विचारणार. तू बासुंदी नाही ना केली? ए तूच केल्या मग काय विषय नाही.
बासुंदी केले ना मी. म्हणजे तसं बाहेरून आणले पण दूध मिक्स मी केलं.
हां.
एक एक घे.
आणि हे बघा सिया शे सगळ्यांना आज सकाळपासून सगळ्यांना द्यायला लागल्या बघ.
ना मला एकच पाहिजे.
मला पुरी दिली मग अशी, अतुल मामाला दिली, आता मम्माला दिली. बघ किती छान आहे रे. हा पुरी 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 श्रीखंड श्रीखंड आम्रखंड आम्रखंड हो घ्या. <laughs> सगळे रेडी झाल्यात बघा. आणि इकडे सुरू आहे आता मम्मीचं आणि सियाचं रील बनवायचं. अशी दिसते आमची सिया संक्रांतीच्या आवरल्या. इकडं अनन्या रेडी झाली आहे,
दोघींनी साडी घातलं.
दोघींनी साडी घातली आहे ना. आणि आमचा विहान बघा किती भारी ना आवरलाय. बरोबर कॅमेऱ्यात आजी कशी बघत्या.
आजी कशी बघते दाखव लवकर.
चाय पहले किसने दी?
बोल तसं तसं बोल. हा बोल तिथं.
पुरे पदर आणखीन थाळी कलशात आहे.
तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला,
हातात
तिळगुळ घ्या गोड बोला. ठीक आहे, तिळगुळ घ्या गोड बोला. सगळे सोसायटी मधले आलते आमचे लहान मुलं.
अरे तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या.
तिळगुळ घ्या गोड बोला.
तिळगुळ घ्या.
तिळगुळ घ्या गोड बोला.
तिळगुळ घ्या गोड बोला, हजार हजार रुपये द्या.
तिळगुळ घ्या गोड बोला.
तिळगुळ घे गोड गोड बोल.
तिळगुळ घे खरंच गोड बोल डिच्चिक ताना.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला. ठीक आहे.
चला, आमची मस्तपैकी मकर संक्रांती साजरी झाली. आमच्या पूर्ण फॅमिलीकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे तुझं शुभेच्छा जरा मोठं होतं हा, मोठ्या होत्या आणि लगेच पोचल्या.
पोचले पोचले पोचले.
तर गाईज आता बघितलं आमच्या सोसायटीमधले लहान लहान मुलं आलते, त्यांनी सर्वजण द्यायला तिळगुळ, आम्ही पण दिलं, त्यांनी पण दिलं, मजा आली. असं काय मिळतं हर वर्षी.
अजून यायचे आहे सगळं.
आणि अजून छोटी मुली यायची आहेत ज्या सोई सियाच्या मैत्रिणी आहेत, बघूया काय काय होतात. येतात मकर संक्रांती गेल्या हिला पण हळदी कुंकू लावले. काय नाही आमची घरातली डॉल नाही का, हिला पण म्हणलं ही सियाचंच काम आहे बघा.
कोण लावलंय ग सिया? आ
सियाला हळदी कुंकूच कार्यक्रम झाला. दोन वहिनी, दोन वहिनी थांबा तुम्हाला पण लावतो, तुम्ही लावा आम्हाला.
किती छान दिसते बघा ते डॉल. आ
होय किती छान दिसते गाईस.
एकदम क्यूट दिसते.
हळदी कुंकू लावले बघा. हळदी कुंकू लागलं की एकदम सगळे सुंदर दिसतात. आता मला झालंय जरा खोकला आणि मी आणि अतुल चालले औषध आणायला खोकल्याचं. तर चला मग आल्यानंतर जेवणार. आम्ही दोघं आलो जस्ट आता आणि आता जेवतो आम्ही. पप्पा बसल्यात जेवायला, सगळेजण रेडी झाले, सगळं काम झालं कम्प्लीट. आजचं संक्रांतीचं तिळगुळ घ्या गोड बोलायचं. सो आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye bye.